आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे मशिदींवरच्या भोंग्या संदर्भातली. या मशिदींवरच्या भोंग्यांचा मुद्दा राज्यामध्ये पुन्हा एकदा तापलाय, पण यावेळी या वादामध्ये मनसे कुठेही नाहीये. यावेळेस वाद रंगलाय तो राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये, आणि वादाच्या केंद्रस्थानी आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे नेते Kirit Somaiya. भोंग्याच्या मुद्द्यावर काही मुस्लिम नेत्यांनी अजित पवारांकडे तक्रार केली. अजित पवार त्यांचं निवारण करायला गेले, पण मुस्लिम नेते किरीट सोमय्यांवर घसरले. मग दादांनी किरीट सोमय्यांना तंबी दिली. पुढे भाजपनं सोमय्यांची पाठराखण केली. आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळं भोंग्यांचा वाद पुन्हा उकरून काढला जातोय असं अनेकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या मुद्द्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं उडी घेणं आणि मनसेचं अजिबात नसणं हे मात्र नवं आहे. आणि शिवाय भोंग्याच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये एकमत नसणं हेही नवच आहे.
की लाऊडस्पीकर मशिदींवरचे लावून जर समजा तुम्ही गोंगाट करणार असाल तर त्या मशिदींच्या बाहेर आम्ही हनुमान चालिसा पढू, मोठ्याने लावू. आणि त्या दिवशी पण मी सांगितलं होतं, आज परत मी तुम्हाला सांगतो, लाऊडस्पीकर हा सामाजिक विषय आहे, हा धार्मिक विषय नव्हे. आणि लाऊडस्पीकर या विषयाला जर समजा तुम्ही धार्मिक वळण देणार असाल तर त्याचं उत्तर आम्हाला धर्मानेच द्यावं लागेल, एवढं पण तुम्ही लक्षात ठेवावं. आमची इच्छा नसताना आम्हाला टोके टोकाची भूमिका घ्यायला लावू नका. महाराष्ट्रामधली शांतता आम्हाला बिघडवायची नाही, इच्छाही नाही, गरजही नाही. परंतु जर समजा उत्तर प्रदेशमध्ये जर समजा लाऊडस्पीकर जर उतरवले जाऊ शकतात तर माझ्या महाराष्ट्रात का नाही उतरवले जाऊ शकत? सगळेच्या सगळे लाऊडस्पीकर हे अनधिकृत आहेत, सगळेच्या सगळे लाऊडस्पीकर अनधिकृत आहेत.
तीन वर्षांपूर्वी मशिदींवरील भोंग्यांच्या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मांडलेली ही भूमिका
पत्रकार मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल भोंग्याचा आवाज किती असावा त्याबद्दलचा क्लिअर सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यां सगळ्यांचं म्हणणं आहे की त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं. संपलं.
आणि मंगळवारी भोंग्यांच्या मुद्द्यावर अजित पवारांनी मांडलेली ही भूमिका.
तीन वर्षात भोंग्यांच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात यथेच्छ राजकारण झालं, पण मशिदींवरील भोंगे जैसे थेच आहेत. भाषणांमधून इशारे दिले, रस्त्यांवर आंदोलनं झाली, विधिमंडळात चर्चा झडल्या, सुप्रीम कोर्टापर्यंत सुनावण्या झाल्या, पण या सगळ्यातून वाद सुटला नाहीच, उलट वाढतच गेला. आणि त्याच वादाची तक्रार राज्यातल्या काही मुस्लिम नेत्यांनी केली आणि मग उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यावर बैठक बोलावली.
ये ये देखिए, ये, ये बिल्कुल सही है कि सोमैया इस इशू को लेकर के ज़बरदस्ती जो है ना एक बाउंड्री खड़ा कर रहे हैं. हालांकि पूरे देश में अजान होती है, लेकिन मुंबई में सबसे बड़ा प्रॉब्लम खड़ा हुआ है.
आम्ही ते म्हटलं साहेबांना, Kirit Somaiya असा करतोय.
तकरार पूरे पूरे मुंबई से आ रहा है ना, पूरे मुंबई में हर जगह जाकर के पुलिस स्टेशन में जाकर के वो चिल्लाना, जहाँ मस्जिद है वहाँ जाके खड़े होना, चिल्लाना, इस तरह से, मतलब ये सिर्फ और सिर्फ नफरत पैदा करके मुसलमानों के खिलाफ हो रहा है. कोई महायुति युति की बात यहाँ नहीं है. यहाँ जो बात अभी वारिस पठान साहब ने जो बोला वही सेम बात है. हम लोगों ने बात किया, पुलिस प्रशासन के सामने बात किया, अपनी सारी ग्रीवेंसेस हमने रख दिया है. उन्होंने बोला इसका कोई रास्ता निकालेंगे.
भाजपचे नेते Kirit Somaiya हे जाणून बुजून मशिदींवर कारवाई करायला लावतात असा राज्यातल्या अनेक मुस्लिम लोकप्रतिनिधींचा आरोप आहे. त्याबाबत त्यांनी अजित पवारांकडे तक्रार केली. मग अजित पवारांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांना बोलावलं आणि या सगळ्या नेत्यांसोबत एक बैठक घेतली. बैठकीमध्ये या सगळ्या नेत्यांनी Kirit Somaiya यांच्या विरोधाचा राग आळवला.
महाराष्ट्र के डेप्यूटी सी एम अजीत दादा पवार से मुलाकात की. ये था जो मुंबई के अंदर लाउड स्पीकर जो निकलवा रहे हैं मस्जिदों में से भोंगे, उसके ताल्लुक से मुलाकात की और अजीत दादा को हमने समझाया कि दादा इस तरह से चल रहा है कि मस्जिदों के अंदर आके पुलिस वाले ये सब कर रहे हैं, लाउड स्पीकर निकलवा रहे हैं, जबकि सुप्रीम कोर्ट का डायरेक्शन है डेसिमल लेवल्स के ऊपर. हमारी सारी बातें सुनी है दादा ने और कहा, कमिश्नर साहब भी थे, डी जी मैडम भी थी, सबको सुना पेशेंटली. हमने हमारी बात रखी और हमको उम्मीद है कि सरकार इसमें जल्दी से जल्दी कार्रवाई करेगी.
अजित पवारांनी पोलिसांचं आणि या नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत दीड हजार भोंगे उतरवलेत, पण पोलिसांच्या या कारवाईवर मुस्लिम नेत्यांनी पक्षपातीपणाचा आरोप केलाय.
अगर ये लॉ एंड ऑर्डर का विषय बनता है तो हमें कोई कन्फ्रंटेशन नहीं चाहिए, हम पुलिस को सहयोग करने के लिए तैयार है. लेकिन एक बात मुंबई पुलिस की तरफ से और महाराष्ट्र की पुलिस की तरफ से स्पष्ट है कि लाउड स्पीकर में कभी भी सुप्रीम कोर्ट का नियम डेसिबल जो है मेंटेन नहीं होता है, क्योंकि पूरे देश में ये नियम कहीं नहीं लागू हो रहा है.
महाराष्ट्र में भी मुंबई के अलावा कहीं नहीं लागू हो रहा है. पड़ोसी राज्य गुजरात में ये पोल्यूशन के नाम पर ये खेल नहीं हो रहा है, महाराष्ट्र में अधिक हो रहा है. शायद इसमें जो है वोटों की राजनीति हो सकती है.
Kirit Somaiya मशिदीत गेल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी मशिदीत जाऊ नये अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना अजितदादा यांनी दिल्या. उच्च न्यायालयाने भोंग्याच्या आवाजाची मर्यादा ही पंचेचाळीस ते शेहेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त नको असं सांगितलंय. मात्र ही आवाजाची मर्यादा पाळणं अशक्य असल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं, कारण दादा ज्या ठिकाणी बैठक घेत होते त्याच ठिकाणी आवाजाची मर्यादा ही शेहेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त होते. त्यामुळे नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवरती कारवाई करावा, मात्र उगाचच कोणावरती कारवाई करू नका असं सरकारी उत्तर देत दादांनी ही बैठक संपवली.
Kirit Somaiya बाबतीत अजित पवारांनी जी भूमिका घेतली त्यावरून भाजप मात्र नाराज झाली आहे. आशिष शेलारांनी भोंग्यांच्या मुद्द्यावर Kirit Somaiya पाठराखण केली आहे.
अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहीत नाही, पण मोठ्या सम प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिले आहेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही Kirit Somaiya भूमिका योग्य आहे.
भोंग्यांसारख्या हिंदू मुस्लिम वादाच्या मुद्द्यावर अजित पवार सहसा भूमिका घेत नाहीत, पण गेल्या काही दिवसात अजित पवारांनी एकामागोमाग एक भाजपच्या निर्णयांना विरोध करायला सुरुवात केली आहे. पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या मुद्द्यावर भाजप प्रचंड आग्रही असताना अजित पवारांनी मात्र याला विरोध केलाय. आता भोंग्यांच्या मुद्द्यावर भाजप आग्रही असताना अजित पवारांनी परस्पर बैठक घेतली आणि वर Kirit Somaiya तंबीही दिली. त्यामुळं माळेगावच्या निवडणुकीतून मोकळे झालेले दादा आता पालिका निवडणुकांच्या तयारीला लागलेले दिसतायत. पण दादांच्या या भूमिका पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असतील तर मात्र महायुतीच्या एकतेवर प्रश्नचिन्हच दिसते. Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.